आता फ्लावरची ग्रेव्हीतली भाजी झालेली आहे आणि या पद्धतीनं अशी झाली आहे भाजी. तर आता कोथिंबीर त्याच्यावर मी टाकते. इकडं भेंडीची भाजी झाली मगाशी तुम्हाला दाखवलं मी, यात पण कोथिंबीर टाकायची राहिली होती. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचे स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सोमवार, काल रविवार होता, पौर्णिमा होती आणि ग्रहण पण होतं. तर कोणी कोणी ग्रहण बघितलं मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता सोमवार सकाळची वेळ आहे, सगळं स्वच्छ आवरून घेतलेलं आहे, फरशा बिरशा पुसलेल्या आहेत सकाळ सकाळ. आणि आता स्वयंपाकाची तयारी चालली आहे माझी. तर आजच्या स्वयंपाकामध्ये मी फ्लावरची ग्रेव्हीमधली भाजी करणार आहे, फ्लॉवर बटाटा घालून, आणि सुक्की भेंडीची भाजी करायची आणि चपात्या बरोबर फुलकेसुद्धा करणार आहे मी. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फ्लावरची सुकी भाजी कशी बनवते हे दाखवणार आहे व्हिडिओला, तर व्हिडिओला स्किप न करता बघा. तर भेंडी मी भाजायला ठेवली आहे तेलामध्ये, मिरची टाकली फोडणीला, जिरं मोहरी टाकलं आणि भेंडी टाकून भेंडी फ्राय करून घ्यायची चांगली तेलात. आणि नंतर मग याच्यात मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, म्हणजे भेंडी चांगली होत्या. तर इथं फ्लावर बटाटा मी चिरून घेतलेला आहे बारीक आणि इकडं पेस्ट करून घेतलेला आहे. त्या पेस्टमध्ये कढीपत्ता टाकला आहे. काय झालं? द्यायचा जा जरा पुढं, मी देते लगेच. तर या पेस्टमध्ये कांदा, टोमॅटो, आलं, लसूण एवढं टाकलेलं आहे आणि कढीपत्ता टाकला आहे. तर कोथिंबीर म्हटलं वरून टाकायची, कारण की वरून टाकलेली कोथिंबीर छान दिसते, त्यामुळं वरून टाकायची म्हटलं कोथिंबीर. तर आता भेंडी भाजत आलेली आहे, तर याच्यामध्ये मी मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकते आणि भेंडीला गॅस बंद करते. आता मी फ्लावरची भाजी करायसाठी पॅन तापत ठेवलेला आहे. आता माझ्याकडे ह्या पद्धतीचा पॅन आहे, तर या पॅनमध्येच भाजी करणार आहे. थोडीशी भाजी करायची आहे, त्यामुळं बारका पॅन घेतलेला आहे मी. ह्याला पॅन म्हणा नाही तर कढई म्हणा, दोन्ही पण चालते म्हटलं तर. तर आता मी डायरेक्ट जिरं मोहरी फोडणी न देता एक नाही, हा जो मसाला केलेला आहे मी तो मसाला मी या तेलामध्ये टाकणार आहे तेल भाजल्यावर. तर आपली इकडं भेंडी पण होत आलेली आहे. मग अशी बघितलं मी तर भेंडी काय शिजली नव्हती, म्हणून थोडा वेळ म्हणलं परतून घ्यायची अजून. तर होत आल्या भेंडी पण आता. तेल तापलं की इकडे लगेच मी मसाला टाकते.
तर तेलामध्ये चांगला मसाला भाजून घेऊया. इकडं भेंडीमध्ये मीठ टाकलंय मी. आता शेंगदाण्याचा कूट टाकायचं राहिलेलं आहे, तर ते मी टाकून घेते शेंगदाण्याचा कूट. एकदम थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, आम्हाला जास्त शेंगदाण्याचं कूट आवडत नाही. भेंडी बघा अजिबात चिकट झाली नाही. तर आता मी भेंडीचा गॅस बंद करते. आता फ्लावरची ग्रेव्हीतली भाजी झालेली आहे आणि या पद्धतीने अशी झाली आहे भाजी. तर आता कोथिंबीर त्याच्यावर मी टाकते. अशी मस्तपैकी भाजी झालेली आहे. आणि इकडं भेंडीची भाजी झाली मगाशी तुम्हाला दाखवलं मी. यात पण कोथिंबीर टाकायची राहिली होती. एकदम अशी सुळसुळीत भेंडीची भाजी झालेली आहे, चिकट झाली नाही अजिबात. तर आता फुलके बनवायचेत मला, कणिक मळून ठेवले फुलके बनवायसाठी. आता मी फुलके बनवले, 3 फुलके बनवलेत. आता इकडं अजून एक फुलकं बनवायचं चालू आहे माझं. तर जेवायला ताट वाढलेलं आहे यांना, तर ते जेवायला देऊया. आता 9 वाजलेत, 9 वाजून 1 मिनिट झाला आहे बरोबर. आणि यांना जेवायला पाहिजे असते 9 वाजता, तर जेवण तयार आहे. ओ जेवायला या. गोलोबर खेळायला लागले ते इकडं. काय चाललंय झाडू घेऊन? ताटात पडल झाडूचं, बाजूला ठेव.
बाजूला ठेव. तुला जेवायला असेल तर हात धुवून ये.
जा जेव बाबांच्या ताटात, हात धुवून ये, हात धुवून जा.
जाड केले फुलके.
आता दुपारचे 11:45 वाजलेत आणि सकाळी सकाळ स्वयंपाक आवरला मी, नंतर मुलांचं आवरलं, त्यांना शाळेत सोडून आली, जेवायला दिलं त्या दोघांना. शाळेत सोडल्यानंतर मी घरी आले, नंतर भांडी मी घासून गेले होते, तर कपडे धुवून घेतली घरी आल्यावर. आता माझा उपवास आहे, आज सोमवार आहे, तर मला थालीपीठ करायचं आहे साबुदाण्याचं. मग मी काय करणार आहे, गोलूला आणायला जाणार आहे आधी आणि नंतर मग त्याला घेऊन आल्यानंतर थालीपीठ करणार आहे, कारण गोलूला पण थालीपीठ भरपूर आवडतं, म्हणून मी गोलूबरोबर थालीपीठ खाणार आहे आज. त्याला पण द्यायचं, मी पण खाणार आहे. तर आता माझं राहिलेलं जे काम आहे ते मी आवरून घेते. आणि आता गोलूला शाळेतनं आणलं मी, 1:30 वाजलाय आता. म्हणजे लवकर गेलती शाळेत आणायला आज, 1 वाजता गेलती, 1:15 वाजता निघाले शाळेतनं, 1:30 वाजता पोचले घरी. आणि गोलू आता कसा झोपलाय बघा, त्याला झोप आल्या, झोप आले रे. तर इकडं मी थालीपीठ पण तयार आहे माझं. आल्यानंतर थालीपीठ मी केलं, भूक लागली होती मला. तर आता थालीपीठ मी खाणार आणि गोलूला पण जरा चारणार आहे. तुला खायचं गोलू थालीपीठ? हां, खायचं म्हणतोय. तर चला आता आम्ही थालीपीठ करून घेतो. आणि आज सोमवार संध्याकाळी उपवास सोडणार आहे, तर आज संध्याकाळच्या स्वयंपाकात काय काय बनवायचं आहे हे पण तुम्हाला दाखवणार आहे. तर कंटिन्यू राहा व्हिडिओला.